बाहेरच.
मध्ये राहा थोडंफार.
बाहेर बाहेर.
एंट्री मध्ये घ्या ना थोडीशी येताना.
घेतो व्हिडिओ, बाईट घेऊन घेतो.
खरं म्हटलं तर आपल्या गावाचं भाग्य की आपल्यांना अतिशय चांगले असे जिल्हा परिषद सदस्य लाभले आणि त्यांनी या गावाच्या आरोग्याचा प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी लावला. आपल्या गावात हे हॉस्पिटल होत असताना मधुभाऊने खूप मोठं योगदान या संदर्भातलं दिलेलं आहे आणि आज प्रत्यक्ष रोज जर बघितलं तर डॉक्टर सुनीता पाटील यांच्या रूपाने या गावची सून, या गावची मुलगी या रुग्णांना सेवा देण्यास तत्पर आहे. खरं वाटलं आपण हे सुरू करण्यासाठी मधुभाऊंच्या खूप मागे लागून आपल्या सगळ्या टीमने, ग्रामपंचायतीच्या आमच्या सगळ्यांनी आणि ग्रामस्थांच्या मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे अतिशय घाईगडबडीत का असेना की खरं अर्थाने आपल्याला स्टॉप आता मंजूर नाही आहे, परंतु तरीही या गावात वेगवेगळ्या साथीचे आजार पसरू नये किंवा आरोग्य सेवा उत्तम मिळावी यासाठी आपण हा प्रयत्न केला आणि तो आज यशस्वी झाला. यासाठी आपण आदरणीय CO madam, आपले DHO आदरणीय मधुभाऊ आणि सर्व स्टाफचं पहिल्यांदा या गावात स्वागत आणि अभिनंदनही करूया की त्यांनी या गावाला सेवा देण्यासाठी आपला वेळ दिलेला आहे. त्याबद्दल आपण त्यांना सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया. त्यांच्या हातून रुग्णांची चांगल्यात चांगली सेवा हो अशी अपेक्षाही करूया. या गावाच्या वतीने आणि गावाच्या प्रथम नागरिक या असल्यामुळे मी आपणा सर्वांना एक शाश्वती देऊ इच्छितो, डॉक्टर साहेब आणि सगळं आपला स्टाफ, की या गावातून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि प्रत्यक्ष रुग्णांना आपण आपल्या घरच्याप्रमाणे, कुटुंबाप्रमाणे योग्य ते मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा या गावाच्या वतीने बाळगतो. आणि आपण आलात, उद्घाटन सोहळा किंवा आपण आता ही जी सुरुवात केली आहे OPDची, त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने शिंदाड आणि परिसराच्यासाठी अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा दिवस या ठिकाणी आहे. गेल्या अनेक वर्षभरापासूनची शिंदाड आणि या परिसरामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र व्हावं अशी जनतेकडूनही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मागणी होती. पण जिल्हा परिषदला निवडून गेल्याच्या नंतर शिंदाडसाठी आपण प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर केलं. त्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्यासाठी शिंदाड ग्रामपंचायत आणि त्यांचे सरपंच व सर्व संचालक मंडळ यांनी अतिशय मोलाचं सहकार्य या ठिकाणी दिलं. त्यांची जागा या प्राथमिक केंद्राच्यासाठी उपलब्ध करून दिली आणि आपल्याला एक साधारण 3-3.5 कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी बांधकाम करता आलं. पण बांधकाम करूनही या ठिकाणी प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होत नव्हती. पण आता माननीय आपल्या CO madam Karanwal madam आणि आपले DHO आदरणीय भाईकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आता या ठिकाणी मेडिकल ऑफिसरची डॉक्टर सुनीता पाटील म्हणून यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली आहे.
आणि आता प्राथमिक स्वरूपात आपण बाह्यरुग्ण तपासणी या ठिकाणी करत आहोत. भविष्यात जे उर्वरित जे पदं आहेत ते पदं भरल्याच्या नंतर या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्राथमिक आरोग्य केंद्राचं कामकाज चालणार आहे. त्यासाठी जे आपण एक स्वतंत्र ॲम्ब्युलन्स असेल, 3 मेडिकल ऑफिसर या ठिकाणी असतील. आता एक MBBS आणि एक BMS अशी 2 लोकांची भरती आणि सुनीता मॅडम 3 असे तिघही लोक आता एक 8-15 दिवसात या ठिकाणी रुजवून प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात होणार आहे. पण ऑपरेशन थिएटर असेल, विविध उपचार या ठिकाणी जे आपण म्हणतो ते उपचार देण्याला थोडासा अजून अवधी या ठिकाणी लागणार आहेत, तोही आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. कर्मचाऱ्यांच्यासाठी साधारण 2.5 कोटी रुपयाच्या निवासस्थानाचं बांधकाम आता जवळपास पूर्णच या ठिकाणी झालेलं आहे आणि त्याचंही लोकार्पण आपण थोड्या दिवसात या ठिकाणी करणार आहोत की जेणेकरून कर्मचारी जर आपले या ठिकाणी स्पॉटवर जर असले तर आपल्याला रुग्णाला जास्तीत जास्त पद्धतीची चांगल्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी अवेलेबल करता येते. आता माझी ग्रामस्थांना हीच विनंती असेल की ही इमारत आता बांधून प्रत्यक्ष कामकाज जिल्हा परिषदेनं आपण सुरू केलं आहे, पण याचा आपण निश्चितपणे या ठिकाणी जास्तीत जास्त पद्धतीनं फायदा घ्यावा. आमच्या आशा वर्कर असतील, आमचा बाकीचा जो स्टाफ असेल हा सर्वार्थाने या ठिकाणी निश्चितपणे काम करणार आहे. पण जोपर्यंत लोकांचा सहभाग या इमारतीमध्ये प्रत्यक्ष उपचारासाठी मिळणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं कामकाज सुरू झालं असं वाटणार नाही. म्हणून जनतेला या ठिकाणी आवाहन करतो की आजपासून त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. भविष्यातही या ठिकाणी आपण साधारण 25 तारखेच्या आत एक मोठा मेडिकल कॅम्प या ठिकाणी घेणार आहोत. मी आजच आजच्या या उद्घाटनाच्या रूपानं जाहीर आवाहन करतो की या ठिकाणी डोळ्याचं मोठं शिबिर आपण या ठिकाणी घेणार आहोत की जेणेकरून सर्व रुग्णांना डोळे तपासणी होईल, ऑपरेशन होतील आणि चष्म्याचं सुद्धा वाटप आपण या ठिकाणी करणार आहोत. 17 तारखेला माननीय मोदी साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी आहे आणि आपण सेवा पंधरवाड्याचं आयोजन शासन स्तरावर या ठिकाणी करतो आहोत. तर त्याचाच भाग म्हणून इथे माननीय खासदार आणि आमदार यांच्या उपस्थितीमध्ये आपण एक मोठा मेडिकल कॅम्प घेऊन या ठिकाणी रुग्णांना आपण एक अतिरिक्त वेगळी सेवा या ठिकाणी देणार आहोत. त्याच्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आता या ठिकाणी दवाखाना सुरू झाल्याच्या नंतर ग्रामपंचायत असेल, विविध संस्था असेल, अशा सगळ्यांनी या दवाखान्याच्यासाठी आपलं अनमोल सहकार्य या ठिकाणी द्यायचं आहे एवढीच अपेक्षा करतो आणि सर्व स्टाफला या ठिकाणी शुभेच्छा देतो की निश्चितपणे आपण आपल्या परिसरामध्ये रुग्णांना चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी द्यावी. धन्यवाद.